जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना.
प्रथम आपल्या वाहिनीच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करतो आणि प्रामुख्याने आमच्यासाठी तर हा उत्साहाचा दिवस आहे. काल प्रभाग क्रमांक 18मध्ये मोठ्या दिमाखात, उत्साह, जल्लोषामध्ये आम्ही पोलीस स्टेशनची केस जिंकून व्यवस्थित कायदेशीर आमच्या शाखेचं उद्घाटन केलं आणि आज या ठिकाणी प्रभाग 11मध्ये आदरणीय उपजिल्हा प्रमुख विकासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शाखा प्रमुख आमचे सुहासजी, विभाग प्रमुख आमचे लाकेशजी यांच्या माध्यमातून या शाखेचं आज पुन्हा एकदा आम्ही कार्याला सुरुवात करतोय. उद्घाटन शब्द वापरणार कारण ऑलरेडी काम चालू होतं, परंतु एक व्यवस्थित जागेची शाखेला अत्यंत आवश्यक असते. शिवसेनेच्या माध्यमातून नेहमी शिबिरं वगैरे होतात, शिबिराला एक मोकळी जागा आवश्यक आहे. त्या हिशोबाने ही सुंदरशी जागा पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सिलेक्ट केलेली आहे आणि त्याचं ओपनिंग आज आम्ही आमच्या हातून करतोय. या ठिकाणी उपस्थित आदरणीय जिल्ह्याच्या जिल्हा संघटक निशाताई नार्वेकर आणि XSHIच्या माझ्या सहकारी माझ्या भगिनी पूजाताई आमगावकर यांचे या ठिकाणी मी आभार मानतो की इतक्या मोठ्या संख्येने सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले. तुमचं या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो. आणि शिवसेनेच्या माध्यमातून जो विडा आदरणीय महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री, धाराशिव जिल्हा पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी जो उचललेला आहे तो विडा आणि ते कार्य आणि ते ध्येय घेऊन ही शाखा आणि या शाखेचे संबंधित सर्व पदाधिकारी असंच पुढे वाहून नेतील ही खात्री बाळगतो.
नाही, नक्कीच समाज माध्यमावरती या कंटेनर शाखेवरती वेगवेगळे आरोप होत आहे की जागा बळकावली जात आहे, पण नक्की ह्या कंटेनर शाखेच्या मार्फत लोकांची काय काय सेवा केली जाते थोडं खुलासा करा.
समाज हा लोकांचा असतो, लोक म्हणजे जनता. जनतेला जेव्हा जनतेच्या कामासाठी कोणतरी धावून जातं म्हणजे शिवसेना पक्ष, त्या पक्षावर त्या शिवसेनेवर जनतेचा फार मोठा विश्वास आहे. महापालिकेचं काय मत आहे किंवा इतर अन्य पक्षाचं काय मत आहे यासाठी समाजसेवा होत नसते. समाजसेवा ही जमिनीवर राहून होते, परंतु ती करताना लोकांना एक केंद्र लागतं ज्या ठिकाणी आपल्या समस्या घेऊन लोक येऊ शकतात. काही अडचणी सोसायटीच्या असतात, काही अडचणी आरोग्य, आपल्या इकडची स्वच्छता या संबंधित काही तक्रारी असतात, मग या घेऊन जायच्या कुठे असतात? हा विचार हा आज असा डोळ्यासमोर ठेवून आदरणीय श्रीमंत बाळासाहेब ठाकरे यांनी शाखा या अशा पवित्र मंदिराची स्थापना केली आणि हे पवित्र कार्य शिवसेनेच्या माध्यमातून अविरत सुरू राहील याबद्दल कोणतीही शंका नाही. विरोध ज्यांना करायचा आहे त्यांनी तो करावा. मी त्यांना अतिशय आदराने आवाहन करतो की विरोध करताना शिवसेना जे कार्य करते जमिनीवर राहून त्यापेक्षा किंचित 1% कार्य तुम्ही सुरू करावं. आम्ही या सगळ्या गोष्टी थांबू, कारण ही लोकांची गरज आहे.
नक्कीच मीरा रोडच्या शाखेचा काल जो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, खऱ्या अर्थाने बाकीच्या जिल्ह्यांमध्ये शाखेवरून वाद होत होते, पण हा वाद पोलीस स्टेशनला जाऊन अगदी सौम्य पद्धतीने सॉर्ट आउट झाला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय आमदार प्रताप सरनाईक साहेब यांचं नेहमी म्हणणं असतं की मी ज्या शहराचा आमदार आहे, मी ज्या विधानसभेचा आमदार, त्या विधानसभेत मला तंटा नको. ज्या वेळेला वेगळं होण्याची वेळ काही कारणास्तव आली तेव्हाही साहेबांनी आम्हाला आदेश दिला होता, ज्या शाखा त्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडे राहू द्या, कायदा सुव्यवस्था याचं भान ठेवून कायद्याच्या माध्यमातून जर आपल्याकडे संबंधित कागदपत्र योग्य प्रकारे असतील तरच ते आपण ताब्यात घ्यायच्या, नसतील तर मी तुम्हाला स्वतःहून वेगळ्या शाखा देईन, कारण तेही शिवसैनिक आहे, शिवसेनेचंच कार्य करतायत, आपणही शिवसैनिक आहोत, शिवसेनेचंच कार्य करतोय, परंतु काही गोष्टी असतात त्यामुळे एक निर्णय आपला त्यावेळेला घ्यावा लागला. पण याचा अर्थ असा नाही की शाखेत जाऊन वाद करावा आणि वादग्रस्त वातावरण तयार करून शहराची शांती भंग करावी असा विचार ठेवणारा आमचा नेता आहे आणि त्या नेत्याच्या आदेशानुसार आम्ही संयम बाळगला आणि शेवटी सत्याचा विजय झाला.
ऐतिहासिक सोहळा आहे शिवसैनिकांसाठी, काय सांगाल आपण?
तसं बघायला गेलं ना तर सर्व हे जे कार्य झालं त्याच्या मागे आपले आदरणीय नामदार पालकमंत्री, परिवहन मंत्री सरनाईक साहेब आहेत. त्यांच्या आदेशानुसारच हे सर्व कार्य केलं जातं. जानेवारीच्या महिन्यात ही घटना घडली, वाद झाले, त्यावेळेला मी तिथे उपस्थित होती आणि त्या लोकांनी असे आरोप केले की ही शाखा त्या गटाची आहे. म्हणजे बराच वेळ गेला, जवळजवळ एक रात्रीचा 1 वाजून गेला आणि त्यानंतर असा निर्णय पोलिसांनी दिलाय की इथे कुणीही न थांबता जेव्हा निर्णय होईल त्यावेळेला त्या त्या पक्षाला ते त्या गटाला ती शाखा देण्यात येईल. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 6 हेअरिंग झाल्या आणि साहेबांचाही आम्हाला आदेश आला की तुम्ही निघा तिथून, कारण आपल्याला कुणाशी वादविवाद करायचा नाही आहे. जसं सर म्हणाले की तेही आपलेच आहेत आणि आपणही त्यांचे आहोत, या पद्धतीत आम्ही निघून आलो. आणि कसं असतं, सत्याचा विजय असतो आणि तो काल निर्णय झाला आणि शाखा जी आमची शिवसेनेची होती ती आम्हाला मिळाली आणि यानंतर खूप चांगल्या पद्धतीत कार्य तिथे होत राहील. इथे एकच नाव, प्रताप सरनाईक.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. आज महामानव बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे, त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज इथे शाखेचं ओपनिंग झालं आहे 11 नंबरचं, काल 18 नंबरचं झालं. खूप दिमागामध्ये या शाखेचं ओपनिंग आता होत आहे आणि लोकांच्या सेवेसाठी या शाखा आहेत आणि लोकांनी यावं, इथे आपल्या समस्या मांडाव्या आणि या शाखा अशाच कायमस्वरूपी राहणार आहेत. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण स्वतः एक शिवसैनिक आहात. या शिवसैनिकांच्या मध्ये आज आपली दुसरी पिढी आहे, तुमचे वडील ही शिवसेनामध्ये पदाधिकारी आहेत, तुम्ही आता दुसरे आहात. एका शिवसैनिकांच्या मध्ये शिवसेना शाखेचं महत्व तरी काय?
गेल्या 40 वर्षापासून शिवसेना पक्ष मी जवळून बघितलेला आहे. माझे वडील स्वतः 35-40 वर्षापासून उपशहर प्रमुख म्हणून काम करत आहे आणि शिवसेना हा मी घरातून बघून, म्हणजे लहानपणापासून असं बघितलं आहे की लोकांना त्यांच्या आपला शिवसेना पक्षावरती खूप जबाबदारीने ते बघतात आपल्याकडे. आणि आपल्याकडे काही समस्या असेल, काही असेल, त्यांचा इनफॅक्ट घरगुतीचा पण कार्यक्रम असेल किंवा घरगुतीचा पण वाद असेल, ते शाखेमध्ये येतात. शाखेच्या शाखा प्रमुखांना, विभाग प्रमुखांना, उपजिल्हा प्रमुखांना, अशा लोकांना ते आपले समस्या मांडतात आणि आम्ही शाखेच्या वतीने ते समस्या पूर्ण करून घेतो. या असं मी एवढ्या वर्षापासून बघितलेलं आहे. म्हणून लोकांचा विश्वास शिवसेना शाखेवरती आणि शिवसेना पक्षावरती खूप आहे.
बाळासाहेब ठाकरेंना नमस्कार. त्यांचं उद्दिष्ट होतं शिवसेनेची शाखा उघडणे म्हणजे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. तर 80% समाजसेवा करण्यासाठी एक काहीतरी संस्था, केंद्र पाहिजे, म्हणून त्यांनी शाखेची स्थापना केली. आणि या शाखेला mini police station, mini court असं बोललं जातो. कारण का घरचे वाद, सोसायटीचे वाद, पुन्हा एरियाचे वाद जर सोडवायचे असतील तर पहिला ते शाखेत सोडवले जातात. त्याच्यामुळं पोलीस स्टेशन आणि जे कोर्टातले वाद आहेत हे 50 ते 60% हे शाखेतच सोडवले जातात. म्हणून ह्या समाज महाराष्ट्रात शाखेचा समाजासाठी मोठा फायदा झालेला आहे. आणि तेच आता विकासदादा पाटील, प्रताप सरनाईक, आमगावकर मॅडम यांनी ही प्रथा चालू ठेवली आणि त्यांना ह्या गोष्टीला सक्सेस हो हीच मी देवाकडे प्रार्थना.